डॉक्टर पी आर पाटील मार्ग कत्तलखान्याला लागून शंकर कोगले यांच्या घरी चोरी झाली आहे. अकरा हजार रुपये रोख, चांदीचे दागिने, देवाचे पितळेचे सामान असे साहित्य गेल्याची माहिती हाती येत आहे. चोरी झाल्याचे समजल्यावर तात्काळ त्या ठिकाणी मनोज भिसे, अध्यक्ष लोकहित मंच सांगली गेले आणि सांगली शहर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय मोरे साहेब यांना चोरी झाल्याचे सांगितले. त्यांनी तात्काळ सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस पाठवून दिले. सध्या चोरांचे प्रमाण जिल्ह्यात भरपूर वाढले आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब यांनी गजबजलेल्या ठिकाणी बीट मार्शल मोठ्या प्रमाणात त्या भागात फिरवावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
पावणे एकला
पैसे नेल्यात आणि दागिने तेवढे नेल्यात आणि बाकीचं फोडलं दागिने परसमधनं काढून टाकलं.
कुठनं इथनंच आले तरी. हा, इथनंच आल्यात. अशी कोण घरात पण नाही तरी.
देवीला घालते ना ते परसमधनं काढून टाकलं. आणि अं, चिंध्याचं गट सांग सगळं पैसे बिशे सगळं नेलं या.
आज दाखव तुला तर.
बोंबलायचं काय ह्यांच्या फुटणी कुणाला तर. ही कॉलेजला गेली ती अकरा साडे अकरा वाजता.
नशीब हो, बायका माणसं कोण नाही तुम्ही.
हा? आणि मी गेलो कामाला, ती स्वयंपाकाला गेल्या आणि नुसतं दाराला कडी लावली आणि गेलो या. ती नुसती आता गेल्या. मी आलोय दार का उघडाय म्हणून बघितलं आणि लगेच आमरीला सांगाय गेलो, आमरी आमच्या घरात कोण गेले काय, आणि सगळं इस्कुटवाडी केली.
म्हणजे काय होत नाही रोड नको. हां, लोकहित मंच सांगलीच्या वतीने आम्ही आज सांगली पी आर पाटील माल रोड कत्तलखान्याला भिंतीला लागून आज भर दिवसा भर दिवसा नुरानी मशीदच्या समोर शंकर गणपती कोगले यांच्या घरात चोरी झाली आहे. हे कुटुंब अत्यंत गरीब आणि कष्टातनं पैसे मिळवलेलं कुटुंब आहे. चोरांनी पण विचार करताना करायला पाहिजे किती निर्लज्ज आहे. त्यांचं मागं पत्रा शेड आहे, त्याला का कवर घातलेला आहे आणि त्यांचं आज कुटुंब त्या मनस्थितीत बोलण्या स्थितीत नाहीत. आमली आम्ही आमची अशी मागणी लोकहित म्हणजे आहे की सांगली शहर पोलीस ठाण्याचे संजय मोरे साहेबांना ह्या चोरीचा छडा लवकरात लवकर लावावा. आणि आमची अशी एक सांगली पोलीस शहर पोलिसांना विनंती आहे की दुपारी पण बारा दरम्यान पण बीट मार्शल ह्या परिसरात असू दे, सांगली शहर हद्दीत असू देत, की दुपारी पण बीट मार्शल फिरवलं पाहिजे. हां, आणि ह्या कुटुंबाला आम्ही लोकहित मंचच्या वतीने न्याय देण्याचं आम्ही काम करू, एवढी आमची लोकहित मंचची मागणी. आणि दुपारी भर वस्तीत बाराच्या दरम्यान हा चोरीचा प्रकार याचा आम्हाला खंत वाटते आणि आम्ही ह्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे आहे.